माणसे, तुला काय सांगितलं होतं मी? काय सांगितलं होतं तुला मी? तुझ्या बापाकडून पैसे का नाही आणले?
ते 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 कुठून देणार पैसे?
कुठून देणार म्हणजे? सांग ना, शेती आहे एखादा एकर इक आणि दे म्हणा पैसे. अगं पांढऱ्या पैशाची औससा लग्न करून आणलं काय आणलं ना, आता पोराच्या उपचारासाठी तर दे ना. तुझ्या या पांढऱ्या पायामुळे त्याच्यावर ही वेळ आली.
अहो, ह्याच्यात माझी काय चुकी? लग्ना अगोदर तर सगळं चांगलं चालू होतं, हे आता सगळं बिघडलंय.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते वाचलेत.
लाज वाटत नाही? लाज वाटत नाही अगं स्वतःच्या नवऱ्याला वाचले म्हणायला? तुझी काय इच्छा होती? मराव त्यांनी, मराव अशी इच्छा होती व्हय तुझी?
तसं नाही, तसं नाही, मला असं म्हणत होतं ते वाचले ना मग ते बरे पण होऊ शकते की.
हा हा, बघ ना बघ, अगं
अयो, म्हणजे माझ्या भावाला मारायला निघाली काही.
नाही.
थोबाड तुझा नीट ठेव ना. हा,
कसली आहे तू, कसली? पालथ्या पायाची.
हिला हिला आहे ना असं कळणार नाही, हिला असं कळणार नाही, कळणार नाही हिला.
आई गं, नको ना सासूबाई.
तुला कळलं का? नीट राहायचं बरं का. तुझ्या बापाकडून पैसे आणायचे. अगं हे तुझे पांढरे पाय दारात पडले आणि माझा पोराचा ऍक्सिडेंट झाला.
अहो, माझ्या पप्पांची किती गरीब परिस्थिती तुम्हाला पण माहिती आहे ना.
आहे. अरे या कुल्फीला रसच निघत नाही.
अरे बाळा, ही कुल्फी नाही राजा, हे गवत आहे, त्याच्यामुळे ह्याला रस निघणार नाही. हा, आपण तुला ना दुसरी कुल्फी आणू. हे टाकून देऊ आपण.
हा हा, टाकून दे, टाकून दे.
हा, टाकून. बघ बघ माझं पोरग किती चांगलं, तू तुझ्यामुळे काय झालं.
आ, ही कोण आहे?
ही ना ही
अहो अहो, मी तुमची बायको, तुम्ही कस
हम्म हा, हाणायलाच पाहिजे, हाणायलाच पाहिजे.
ही चोरटी भामटी दिसते आपल्या. हाना तिला अजून. हाना हाना हाना.
तू बी हाण, हाण, तू बी हाण, हाण, हाण.
हा, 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 हा.
त्याशी अक्कल नाही येणार हिना. हा आली.
हा, अजून हाण. काय चोरलं होतं? माझ्या चॉकलेट चोरले का काय?
हा, सगळं चोरलंय तिने, तुझं आयुष्य चोरलंय अर्ध राहिलेलं, म्हणून तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय माहितीये का?
तरीच म्हणतो मला माझं आयुष्य कोण सापडत नव्हतं, देवळीत ठेवलं होतं मी.
हम्म.
हिने चोरलं का? हा, हाना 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 अजून हाना.
काय माहित आम्हाला काय दुर्बुद्धी सुचली काय माहित, हिला करून आणले.
कळतंय का माझा भाऊ काय म्हणतोय ती?
चुकलं माझं.
तुझं चुकलं नाही, मी तुला सांगितलं ना पैसे आणायचे बापाकडून, नाही तर ह्या घरात राहायचं नाही, या घरात राहायचं नाही, कळलं का?
मी कुठून आणू पैसे? मी कुठून आणू?
या घरात राहायचं नाही.
आई, एक काम कर, तिला हकल घरात.
निघ, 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 निघ. आणि परत पैसे घेतल्याशिवाय यायचं नाही.
निघ.
ह्या घरात जर पाऊल ठेवशील ना टंगडत मोडून ठेवी पैशाशिवाय.
हा, निघ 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 निघ.
अरे दादा, काय करतोय तू?
असं नसते करायचं, दिले ना तिला हाकलून मी. हा हा मग मग हा,
हा, चोरटी होती ना ती. बरं झालं हाकलून दिलं. पण मी काय म्हणतो आहे, माझ्या सगळ्या मित्रांचे लग्न झाले, माझ्या कधी लग्न लावणार आहे?
तुझं ना, तुझं पण लावू ना. हा,
आई, त्याला काय सांगू नको, विसरलाय ना त्यो, विसरू दे.
मग मी कुठं काय म्हणते, लग्न लाव म्हणते, लग्न करायचंय ना तुला.
काय? हा, लग्न करायचंय.
हा मस्त, हा
लग्न झाले का मग मला बी 10-15 पोरं असतील.
हा मस्त अशी छान मुलगी बघते तुला आणि तिच्या संग तुझं लग्न लावून देऊ.
हा
हा हा.
हा हा.
ऐक ना, तुझ्या ओळखीत जर एखादी पैशावाली पोरगी असेल ना तर ती बघ. ह्या भिकारीला हाकलून दिले ना घरच्या बाहेर, जाळ होऊ दे तिचा तिकडं. तिच्यासाठी ना एक चांगली मुलगी बघू आणि लग्न करून देऊ तिचं.
पण आहे एक प्रॉब्लेम आहे की ह्यानी जर येड्यावानी केलं तर कसं करायचं आपण?
अगं काय बाळा?
आयो, अगे पापड वाळलेत काढून घे.
अरे बाळा, ते पापड नाहीयेत, ते दिवाळीला बांधलेलं तोरण आहे, ते पान आहेत आंब्याची.
मग वरण आहे का? वरण असं करून ठेवायचं.
बाळा एक काम कर ना, चल तुला ना मी जेवायला देते हा. तुला भूक लागली, चल, तुला दूध देते.
नाही, मला दूध प्यायचंय आई.
हा. आता ह्याच्यासाठी पोरगी कुठून बघायची? ह्यो तर लई चेड्यावानी करायला लागला आता. जाऊ दे, कुठं तरी काहीतरी बघावं लागल. आणि जवळ ह्यांचं रांकेल लागत नाही ना तोवर इथंच राहते मी. चला.
काय नशीबच फुटकं आपलं म्हणायचं. लेकराला एवढं चांगलं आलं. अरे पोरगी, ए ए पुरी, काय झालं रे बा? कमन रडती? नवऱ्याचं ठीक आहे ना तुझ्या?
अहो बाबा, काहीच ठीक नाहीये. कधी कधी म्हणतो तू माझी बायको आहे, तर कधी कधी म्हणतो की तू माझी बायकोच नाहीये. आणि सासूबाईंचं तर वेगळंच चाललेलं असतं. नुसतं सासरवास करतेत मला.
आता सगळ्यांच्या पुण्याईनं तो वाचलाय माणूस, डोक्यावर परिणाम झालाय, बारीक सारीक होणार आहे. पण तुम्ही सगळ्यांनी मिळून समजून घेतलं, प्रयत्न केलं तर तो जाग्यावर येईल ना.
मी पण त्यांना तेच म्हणते, वाचले तर त्यांचं डोकं पण ठिकाणावर येईनच ना एक ना एक दिवस. पण ऐकतच नाही. आणि त्यांच्या डोक्यात तर काय खुळं आलंय काय माहिती. मला म्हणतात की तुझ्या बापाकडून पैसे आण म्हणून. आता तुम्हीच सांगा, तुम्ही कुठून पैसे देणार?
आता ही वावर आपला असलंय बघ, शेजारी पाजारी कसं नाही, मी आता इथे याला नाही पाणी नाही काय, फुलग पिका पेरलं तर ते निमार्द उगवलं, निमार्द नाही उगवलं. काय रे होते तेवढे पैसे ते एकदा दिले ना, हॉस्पिटलचं बिल भरलं मी काय. आता परत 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 कुठून पैसे आणायचे बरं? आणि याला लय घाई घाई काय काढलं तर 10 रुपयाची वस्तू 5 रुपयाला.
सासूबाई म्हणल्या की जमीन विका म्हणून.
नाही उग. अरे हो, विकायचं म्हणजे मग आता मग काय होतं याच्यामुळं तरी आहे ना, हे निदान भावाची पोरं जीव लावतेत, जेवायला घालतेत. बस चला, नाही मग काय व्हायचं रे?
बरोबर आहे बाबा तुमचं, पण काय करू मी?
मारहाण केली, मारहाण.
आपण जमीन तर नाही ना विकू शकत. शेवटी आईची आठवण येते.
हो, मारहाण केली काय तुला?
हा बघा.
काय करावं त्यांना? पण नको टेन्शन घेऊ तू, तू एकुलती एक लेकरू आहे माझं. करू तुझ्या नवऱ्याला ठीक करू आपण.
हा. होय ग. आ.
दवाखान्यात जाऊ आपण, तुला दवाखान्यात घेऊन जातो आणि करू काहीतरी पैशाच. हम्म, नको रडू.
हा.
चला चल, जा लावतो तुझं रांकेला, नको रडू बा.
तुला करायचं का रे लग्न? होय रे, तुला करायचे का लग्न? आले मी बी लग्न करणार आहे. तू माझ्या नागल्याला येशील ना, तू नाचायचे बघ, खरकट खायचं नाही तिथं, नाही तर तुला गोळीच घालीन. डिस्काउंट डिस्काउंट डिस्काउंट. मर ना, मर, मरतच नाही. डिस्काउंट. I I
काय झालं रे बाळा, तू का ओरडायला लागलाय?
बंदुकीचे गोळ्या संपले, हे मेलच नाही.
त्याला आपण ना तुला दुसऱ्या बंदुकीच्या गोळ्या आणू बर का. आणि हे बघ, मी तुला काय सांगते नीट ऐक.
हा.
हा, तुला ना लग्न करायचंय ना?
हा, लग्न करायचे.
मग पाहुणे येणार आहेत आपल्याकडं. हा, तर अजिबात तोंडातून आवाज काढायचा नाही, एकदम शहाण्या मुलासारखं राहायचं. काय?
पाहुणे कशाला येणार आहेत?
अरे तुला बघायला नाही येणार का? तुझ्यासाठी पोरगी बघायची का नाही? मग मुलगा बघणार ना कसा आहे, शहाणा आहे का नाही, मग आपण कसं वागायचं?
हा, शाने सारखं.
शहाण्यासारखं.
छान छान वाग.
हा,
हा, ऐकणार ना माझं?
काय तो
तुला सांगितलं ना असं वागायचं नाही.
असं करायचं नाही. एकदम शहाण्यासारखं बस बरं तू पहिला.
नीट नीट बस, पाय खाली, पाय खाली घे.
तसं नाही, तसं नाही, खाली खाली खाली.
आळी मिळी गुपचिळी आणि तोंडावर बोट. कसं? हा, अजिबात बोलायचं नाही.
नाही.
हा,
तोंडावर बोट ठेवू नको, नाही तर वेडा वाजची.
एकदम शांत, एकदम शांत, मगच तुला बायको मिळेल बर का.
एक नंबर.
हा,
काय काय रे बोलावलं कशी? का मामी?
काय काय नाही, ते तुम्हाला म्हणलं नाही का त्याचं लग्न करायचंय.
आणि ह्याचं लग्न?
हा, मग कुणा?
मा लग्न लिहा बर का.
शांत बस.
डोक्या बिक्या पडला का काय त्याचं लग्न कराय तुम्ही?
त्याचच लग्न करायचंय. म्हणजे
म्हणजे
हा.
तुम्ही असं कसं काय बोलतात, डोक्यावर पडलात का?
मग पहिली बायको आहे ना त्याला.
अहो तुम्हाला काय सांगू आता, आता त्याच्या खर्च लागणार नाही का त्याच्या इलाजासाठी? म्हणून म्हटलं,
बघावं ना, दुसरं लग्न करून जमन का?
आणि अहो किती पैसे घातलेत आपण त्याला, आणि ती पोरगी तिला थोडे पैसे आणायला सांगितले तरी आणत नाहीयेत.
म्हणून मी काय म्हणते, दुसरी पोरगी केली ना तर तिच्याकडून थोडे पैसे येतील ना, हुंडा येईल, मग तिचं इलाज तरी होईल की नाही?
अहो दुसरं लग्न करून दिलं आणि त्यांनी जर पहिल्या बायकोचं हे केलं आणायची म्हणल्यावर.
कस काय म्हणन त्याला, ती विसरून गे, ते विसरून गेलाय तिला.
मग तुम्ही डोक्यावर पडला तर आधी त्याला हॉस्पिटलमध्ये चांगल्या न्या.
अहो होता नव्हता तेवढा पैसा घातलाय त्याला.
पैसा कोण देईन त्याला? तुम्ही देणार आहेत का? आपल्याकडे आहे का पैसा?
अहो पण जावाय बापू समजून घ्या ना तुम्ही तरी.
हो आपण त्याला चांगल्या हॉस्पिटलमध्ये नेऊ. ते झाल्यावर नीट झाल्यावर परत त्याला जर पहिल्या बायकोची आठवण आल्यावर मग काय करता तुम्ही?
अहो येऊ द्या ना, मग येऊ द्या ना, मग कुठं लगेच
हा तो जर तेच म्हणला आणायची ती पहिली बायको.
ते बी खरे आहे.
हा
आहे हे कोण आहे?
दाजी आहेत तुझे,
मग हे न दोघं भाऊ भाऊ आहेत का? सारखे दिसतात.
तुम्ही एक काम करा, याला चांगल्या हॉस्पिटलमध्ये न्या, तिथं आपण
तुला सांगितलं ना शांत बसायचं.
दाजी दाजी
नीट करू. आणि ते सोन्यासारखी चांगली आहे त्याची बायको, तिच्या हातापाया पडून तिलाच आणू आपण.
कोण तुमच्या बायकोला?
शांत बस म्हणलं ना तुला मी.
अरे त्यांची बायको मी आहे दाद्या.
दाजी आहेत तुझे, दाजी.
हा.
हा.
यो बी दाजी, त्यो बी दाजी.
हम्म.
हो, नमस्ते.
नमस्ते.
ते मुलासाठी पाहायला आलतो इथं.
हा, इथंच इथंच इथंच.
कोण आहे मुलगा?
हा मुलगा आहे.
हाच.
हा का?
हमी.
काय नाव आहे?
हा.
मग?
अक्षय, अक्षय, अक्षय.
हा का?
हो.
अक्षय नाव आहे.
बर बर.
हाय, दाजी गेले.
काय शिक्षण बिक्षण?
शिक्षण त्याचं MA झालेलं आहे.
हा ना.
हो.
ही पाहुणे कोण आहे?
हे आमचे जावे आहेत.
मुलगी का?
हो, मुलगी.
मुलगी आहे का तुमच्याकडे?
हा, मुलगा पाहायला आलतो ना.
पहिले काय विचारपूस केली का नाही यांना?
नाही, विचारपूस नाही, मला कळलं मग डायरेक्ट आलो.
ओ, शांत बसा ना.
हो.
म्हणजे काय अडचण आहे का?
नाही यार, काय काय अडचण नाही.
नाही, अडचण काहीच नाही.
पाहुणे काय म्हणते?
ते म्हणतात विचारपूस म्हणजे किती शिकलाय काय असं म्हणजे.
हम्म.
हा हा.
अडचण नाही, गोळ्या संपल्यात बंदुकीच्या.
मला तुला सांगितले शांत बस.
ते असं का बोलतोय?
पाहुणा आहे का तुम्ही? त्याचं पहिलं लग्न झालं, ऍक्सिडेंट मध्ये त्याच्या डोक्यावर जरा परिणाम झालेला आहे.
काय? मग तुम्ही कशाला येड्यासाठी मुलगी बघताय?
नाही हो, माझा भाऊ येडा नाहीये.
नाही, मी आला नाही.
ते हे तुमचाच माणूस सांगतोय की धडधडीत.
अहो, ते त्यांना.
हे गोळ्या संपल्यात, याच्याच गोळ्या संपल्यात.
खायला काय आणलं की नाही?
ए बाबा, काय येडं पोरग तुमचं?
नाही होते थोडं.
अहो,
थोडं काय यायचं, अख्खच येडं दिसतंय.
हम्म.
हम्म.
तात्या गप्प बस ना.
पाहुणं काय आहे नेमकं हे?
अहो काय झालंय, त्याचं पहिलं लग्न झालेलं आहे, ऍक्सिडेंट मध्ये त्याच्यामुळे त्या डोक्यावर जरा परिणाम झालाय. हा, पहिली बायको यांनी पैशासाठी हाकलून दिली.
हा होय. आयला मग तुमचं अवघड दिसतंय जरा, भंगार कार्यक्रम आहे.
अहो म्हणजे अहो तसं नाही झालं ते. ते काय झालं, त्याचं लग्न नुकतंच झालं आणि तो गाडीहून पडला.
मग तुम्ही असं सांगायचं त्याचं लग्न झालंय, तो गाडीवर पडलाय, त्याचा मार लागलाय.
मग त्याच्या मेंदू मार लागला त्याच्यामुळे.
तुम्ही डायरेक्ट पोरी बघताय. म्हणजे तुम्ही पहिल्या बी पोरीचं नुकसान केलं आणि दुसऱ्या बी करायचं का तुम्हाला नुकसान?
अहो तसं नाही.
अहो नाही, ती पोरगी म्हणजे नुसती 4 दिवस राहिली असं आणि माहेरी गेली.
पण तुमचं पोरग झालंय की आता येड.
हो का, आली पाहुणे.
आई,
चोरटी, अ, चोरटी आली, चोरटी आली, चोरटी.
अहो
पाहुणा काही पहिली
अहो
शांत
बायको आहे त्यांची.
मी मी चोरटी नाही हो, तुमची बायको आहे.
बस ना.
असं
माझ
छान बायको आहे.
काय करता?
ए लांब सरक जरा त्याच्यापासून.
अहो हे मला म्हणले पोरगी पाहायची, पोरगी पाहायची, म्हणून मी पोरग पाहायसाठी आलतो, ते इथं आल्यावर येडं निघले.
काय चाललंय तुमचं? जावाई बापूंचं ठीक आहे, त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय, त्यांनी वाकडा तिकडे विचार करणं इथपर्यंत ठीक आहे, पण सख्खी आई, सख्खी बहीण आणि पाहुणं तुम्ही राव, मेव नाही राव तुमचा, तुम्ही पाहुणे घेऊन आले का इथं?
अहो मी नाही आणलं, ह्यांनीच फोन केला, ते आता आले तिथं. मी त्यांना तेच सांग, मी कशाला आणू बाबा?
असं होय, मला वाटलं तुम्ही घेऊन आले का त्यांना?
मग काय करणार आम्ही सांगा बरं तुम्ही.
अहो, काय करणार तुम्हाला?
अहो त्याच्या उपचारासाठी पैसे नाहीत आमच्याकडं.
मग पैशासाठी मग.
अहो, भरलं ना दवाखान्याचं बिल मीच, कुणी भरलं? पैसे नाही, पैसे नाही म्हणून काय त्याचं आता ह्याच लग्न करून पैसे आणून काय मला कळणार राव, एवढा एवढा येडेपणा असतो का?
आहे हे दाढीला पांढरं पांढरं काय आहे?
बाळा तू शांत बस ना.
बरं ऐका, हे तुमचं गोंधळ चालू द्या, मी चाललो. नमस्कार.
खाऊ नाही आणला.
हा देतो का पाठवून.
अहो पाहुणा ऐका ना.
जाऊ द्या.
काय कर तू ए पुरी, तुला जसं वाटतं आपला प्रपंच आपला नवरा सगळं सुखासुखी चालाव. तुझा सक्का भाऊ आहे ना, हा तुला त्याला तुला वाटत नाही का याच बी रांकेल लागाव, हा नीट हो त्याच्या बाई काय हिच्यापासून तुम्हाला काय त्रास आहे?
त्रास
काम धंदा सगळं करते त्याला पाहून. आणि पाहून तुम्ही याच्यासाठी आणून ठेवली का इथं तुमची बायको?
अहो त्यांनी मला बोलून घेतलं आणि इथं आल्या माहित झालं की त्याला पाहुणे येणार आहेत म्हणून.
अहो पण बायको ठीक आहे, भावाला भेटायला किती दिवस ठेवायची? 2-4 दिवस. अहो किती मारलं ते लेकराला माझ्या, माहिती तुम्हाला? पैशासाठी. अहो हे निस्तरता निस्तरता तिच्या कुठेतरी डोक्याला मार लागला आणि तिच्या डोक्यावर परिणाम झाला, मग काय करायचं?
हो, आईचं काळीज आहे हो माझं. पोराला असं बघवत नाही मला.
मग आई आई म्हणताय आणि असं आई स्वतःच्या लेकराचं काहीतरी वेड वाकडं करताना हे पटतंय का? पैसेच पाहिजेत ना तुम्हाला? आणलेत ना पैसे मी, अहो प्रेमाने घ्या, सगळ्या गोष्टी होतात.
आई, जर माझं काही चुकलं असेल तर खरंच मला माफ करा, पण मला माझ्या नवऱ्यापासून दूर नका करू आई.
नाही ग सुनबाई, चुकलं तर माझं. पोराच्या प्रेमापोटी मी आंधळी झाले ग. तुझं दुःख नाही कळलं मला. तूच मला माफ कर.
दाद्या,
नाही, तुम्ही नका माफी मागू, नका माफी मागू.
दाजी गेले.
दाद्या नीट ऐक मी काय म्हणते. तू म्हणत होता ना तुझं लग्न करायचं, तुझं लग्न झालंय आणि ही तुझी बायको.
ही ते चोरटी आहे ना?
नाही.
नाही दाद्या, चोरटी नाही, हीच तुझी बायको आहे.
म्हणजे माझं लग्न झालंय?
हा, झालेले.
माझं लग्न झालंय?
हा.
ये माझं लग्न झालंय, माझं लग्न झालंय.
हा.
नाच आहे, नाच नाच, माझं लग्न झालंय.
नशीब समजून घ्या तुम्ही, आई ही बहीण, पण ती बायको आहे. चांगल्या चांगल्या पोरांच्या बायका काही कमी जास्त झालं की पळून जात्यात. अहो ती ह्या येड्या येड्या माणसाचा संसार करू राहिली.
फाडायचं नाही बाळा.
या ठिकाणी करू नका. आणि कधी दवाखान्यात जायचे मला सांगा, मी येतो तुमच्याबरोबर. पाहुणं तुम्ही चला,
हे पैसे
हे बाबा तुमचे पैसे राहू द्या.
राहू द्या तुमच्याकडे, राहू द्या.
तुमच्याकडेच राहू.
नाही नाही, राहू द्या राहू द्या, आणले.
नाही नाही, तुमच्याकडेच राहू द्या.
चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन लागल रँकीला.
हे बघा भाऊ, आमचं चुकलं, पैसे तुमच्याकडेच राहू द्या आणि तुम्ही सोबत चला आमच्या.
प्रयत्न करा, थोडं समजून सांगायचा प्रयत्न करा. काही जुन्या गोष्टी आठवायला लावा त्यांना, सांगा ही आपलं शेत, ही आपलं कुत्र, ही आपली ही, सांगा त्याला परत परत सांगा ही तुझी बायको आहे,
बायको.
समजून घे.
माय बायको.
हा, तुझी बाईक.
बाबा मला माफ करा, मी
ही माय बायको
चला आता.
हा.
आणि ही कोणाची बायको?
ते ना तुझे सासरे आहेत.
भावाच्या लाडापायी गेलते.
हा
तुझे पप्पा आहेत ना, आपले पप्पा, तसेच
हा,
तसे हिचे.
हे पप्पा ही.
म्हणजे हिची बायको.
तिचे पप्पा.
नाही समजणार.
राहू दे.
बायको.
तुला नंतर सांगते समजून.
बायको.
पाहुणे, आता तुम्ही मुक्कामी राहा, मला जावं लागेल, घरी कुणीच नाही.
आज राहणार आले तर रात्री.
माझ्या घरी कुणीच नाही, मी एकटाच आहे, सगळं वाऱ्यावर सोडून आलो लेकरासाठी.
आज जेवण करून गेला असतं तर बरं वाटलं.
एक दिवसाने काय फरक पडणार आहे भाऊ?
पैसे राहू द्या, सकाळच्याला आहे ना.
अहो, हे माझ्या हातात नको हे. मी तर ह्या घरची पाहुणी.
पैसे राहू, मी सकाळी ना येतो लवकर.
अहो, पण
गाडीचं नियोजन करा पाहुणे, एखादा फोन करा.
चालतंय. उद्या जातो सकाळी त्यांना.
सकाळी सकाळी लवकर निघू आपण.
हे घ्या जावई, पैसे तुमच्याकडेच राहू द्या.
चला चला.
आता तरी
नको माझे.
राम राम.
सुधरा तुम्ही.
सुधारले, चुकलंय माझं.
येतो सकाळी येतो मी, आपण दवाखान्यात घेऊन जाऊ त्यांना. हं? नका टेन्शन घेऊ. चला. आता आता रडू नका लेकराव.
या.
अहो, वाचलंय ना शिवानं.
सकाळी लवकर या पण.
100% येतो.
सकाळी लवकर या.
त्याला नीट काही बात करणार आहे मी.
लवकर या सकाळी, हागून मुतून तिकूनच या. ठीक ना.
असं नाही बोलायचं बाळा, शान आहे ना तू.
तू शान आहे ना, असं छी छी बोलतात का?
हा
बायको माझी, माझी बायको.
हा तुझी बायको. हा.
आणि तू कोण आहे काळ तोंड्या?
अरे तसं नाही म्हणू बाळा, ते दाजी आहेत तुझे.
दाजी तर हे आहेत ना.
अरे बाळा,
बर मी तुला घरात समजून सांगते, चल तू घरात चल
हा.
ते माझा नवरा आहे.
मला सोडून नाही जाणार ना?
चल त्याला.
नाही, कधीच नाही.
माझं आयुष्य नाही चोरणार ना?
नाही चोर.
चल घरी.
चल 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 बर.
चल घरात घेऊन जायला.
इकडं घर आहे.
दाजी.
हा चल.